ते ज्या खायच्या काउंटरवरती गेलो, अगणितपणे काय काय खाल्लं आम्हाला माहीत नाही, सगळं गडबडीत. तसं सगळे काउंटर म्हणजे आता भाजीच्या काउंटरला सुद्धा काही सोडायचं नाही असं ठरवलेलं आहे आमच्या महिलांनी. आणि मामा कंटाळून आमच्या एक जागी कोपरा पकडला मामाने. मामाला विचारा कसं वाटतंय. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे गुहागरच्या शनिवार बाजारमध्ये. गावाला कसे बाजार भरतात वगैरे ते बघण्याचा प्रयत्न चालला आहे आमचा. आणि मुंबईमध्ये बाजार वगैरे असा ही संस्कृती नाही आहे, बरोबर ना? तर काहीतरी वेगळं आणि बघूया, let see कसे असतात बाजार. रोशनी आणि मी फिरतोय, घ्यायचं आम्हाला काहीच नाही आहे. तर बाजाराचं पूर्ण स्वरूप कसं असेल ते बघू.
लाईक टिपिकल गावातला बाजार कसं असतं हे बघूया आपण.
चल, हो चल. ती ड्राय फिश आहे, ती ड्राय फिश आहे आणि ते बोंबील आहे.
पुढे गरम मसालाच आहे काय सगळं?
हा चल, कशा उगाच
चल जरासं चाल ना जरा वॉक. पालक आणि चवळी.
ओ भाऊ,
एक गावची कोथिंबीर कोथिंबीर घे, एक कोथिंबीर द्या खायची काका. मोठी मिरची नाही, बरोबर नाही.
आहे.
पण मी काय बोलतो ऐक ना, ए ते आपण इथे जरा हॉटेलमध्ये बसून चहा पिऊया.
मी तुमच्यासाठी काही व्हिडिओ बनवू शकत नाही, आमच्या घरातले सपोर्ट जराही करत नाही.
ते लोक का बाजार घेऊन येतील.
आलेले खूप एक्साइटमेंट मध्ये, आता त्या लोकांचा एक्साइटमेंटचा असा फ्लॉप झालेला आहे, कारण की त्यांना काही आवडत नाही.
हा ऋषी आणि ते म्हणजे ते त्यांच्या पद्धतीने घेतील. तू बोलशील हे नको घेऊ, तू बोलतो ते नको घेऊ, ते त्यांना काय घ्यायला नाही भेटणार.
आणि ते आता काहीतरी काय घेतलं, कोथिंबीर पण नाही घेतली आणि घरी जाताय, बोलतात घरी जाऊया, जे आहे ते बघूया.
हा
तुमच्यावर असं कधी झालंय की खूप घ्यायचंय खूप घ्यायचंय, पण मार्केटला आल्यावरती तुम्हाला काही पसंत येत नाही आणि प्रत्येक दुकानदाराच्या रागाच्या नजरेने तिकडून पळून जाऊन
थांब ऋषीला येऊ दे, थांब.
हा
दुकानाचा स्टॉल सोडतात, एका स्टॉलवर जातात, काहीतरी विचारतात, मग ते त्यांना ते आवडत नाही आणि पुन्हा ते स्टॉल सोडून पळून जातात. असं तुमच्याबरोबर झालंय का? आमच्यासोबत होतंय. आणि इथे तर दोन दोन तीन तीन बायका आहेत, त्यामुळे ही काय जी गंमत आहे ते आम्ही बघतोय.
हा.
पिशवी नाही काका, हा द्या पिशवी टाकून.
फायनल झालं, बटर घेत आहे. ओके चला. म्हणजे हे
सो फायनली पूर्ण मार्केट फिरून, सुकी मच्छी बघून, भाजी बघून, फायनली ही लोक एका दुकानात थांबलेत आणि काय घेतात? बटर घेतात.
वा, केवढी मोठी शॉपिंग. उद्या तर रोशनी, उद्या सकाळच्या चहाचा हा नाश्त्याचा जो प्रश्न आहे तो सोडवला गेला आहे, पण ज्या प्रश्नासाठी आपण आलेलो
हो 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 हा, की आज संध्याकाळी जेवणात काय खाणार आहोत ते सॉल्व्ह नाही झालेलं आहे, पण उद्या सकाळची तयारी झालेली आहे.
ते अजून सॉल्व्ह झालं नाही. येस डेफिनेटली. आणि काय लाल काय ते वेगळं आहे ना इकडे, असे लाल वाटाणे ग्रीन वाटाणे म्हणून म्हणून पाव किलो खाऊन टाकलेले आहेत.
लाल वाटाणे. नाही, मला नाही नाही.
नाश्त्यामध्ये काय रात्री चावायला वगैरे
शेंगदाणे नाही. जिलेबी चांगली का रे तुझ्या बायकोला?
ते बघ कसं आहे ट्रायंगल.
टेस्ट करून बघ, चांगलं आहे. जा तू पुढे हात कर, माझा हात तोडील.
माझा हात नाही पोहोचणार.
काका, हा एक पीस द्या खायला.
हे हे ट्राय करा.
एक पीस द्या ना, हे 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 वाला.
काय आहे रोशनी?
चिप्स आहेत. ठीक आहे.
हा अर्चना, आपण काय घ्यायला आलो आणि काय घेतोय?
हा ना, घ्यायला आलो होतो सुकी मच्छी आणि इथे घेतात आहेत खाली बटर टोस्ट.
काय घ्यायला आलेलो? हां, तर तुला सांगितलं गुहागरचा शनिवारचा बाजार खूप मोठा असतो आणि
बाजार खूप असतो, पण तो मला वाटतं अर्धा निम्मा बाजार उठलेला आहे.
आपण संपल्यावर आलोय का?
हा, आपण संपल्यावर आलोय. सकाळपासून वाटतं बाजार लागला होता. टायमिंग आम्हाला परफेक्ट माहिती नव्हता, त्यामुळे आम्हाला चुकीच्या टायमिंग मध्ये आम्ही आलो.
मग आपण सुक्या मच्छीचं जे आहे ते सगळं आपण बटरावर आणि खारीवर घालवतोय.
खालीवर घालवतो.
चला बाबा, काहीतरी आलोय तर काहीतरी घेतलं पाहिजे.
आणि सोबत आपण आता जिलेबी पण घेतोय.
येस, जलेबी फायनल झाली, that's good. म्हणजे अशा आठेवाडी बाजारमध्ये पहिल्यांदाच शॉपिंग आहे आमची.
हा हा
म्हणजे मुंबईला हा अनुभव नाही आहे आणि ते काय मिळेल ते टेस्टिंगच्या नावाखाली खात आहेत, खपवत आहेत. तर चिवड्यावरून काहीतरी भांडण झालेलं वाटतं.
120, 140 आणि ह्याचे किती? 40, म्हणजे 180 झाले. थैली द्या ना मामा.
त्या लहानपणीची आठवण आहे रोशनी. हे बिस्किट एक साईडला क्रीम लागलेली असतं आणि छोटंसं बिस्किट असतं हे, आणि क्रीम वेगवेगळ्या कलरमध्ये येते. तर ह्या क्रीमच्या कलरने आकर्षित होऊन आम्ही खूप बिस्किटे खायचो. तर आज जुन्या आणि लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. तर हे बिस्किट आहे ते. तर खरंच हे कुठे काय सापडेल सांगता येत नाही. चला,
विड्याच आहे ना हे?
हा, पाठवते.
हा मच्छीसाठी
मासे कापायला ना,
मासे कापायला.
आणि नॉर्मली कोयते ना. आठवडी बाजाराचं वैशिष्ट्य हे असतं की इथे खूप सारे काउंटर्स असतात आणि कुठल्याही काउंटरला जाऊन तुम्ही काही करू शकता. म्हणजे टेस्टिंगला तुम्हाला धरबंधन नसतं, कुठली वस्तू उचलून बघू शकता, प्रत्येक प्रकारचं असं कुठे धरबंधन नाही आणि कोणी दुकानदार रागवत सुद्धा नाही आणि ग्राहक त्याचा पुरेपूर फायदा उचलतो. म्हणजे आता आम्ही ते ज्या खायच्या काउंटरवरती गेलो, अगणितपणे काय काय खाल्लं आम्हाला माहीत नाही, सगळं गडबडीत. तसं सगळे काउंटर म्हणजे आता भाजीच्या काउंटरला सुद्धा काही सोडायचं नाही असं ठरवलेलं आहे आमच्या महिलांनी. आणि मामा कंटाळून आमचा एक जागी कोपरा पकडला मामाने. मामाला विचारा कसं वाटतंय. तर आठवडी बाजाराचा मामा एक्सपिरियन्स कसा आहे?
आता एक उद्या आपण
एवढं बाजारचा एक्सपिरियन्स असा आहे की आपण आलो उशिरा. सर्वात पहिलं म्हणजे बाजार हा सकाळपासून सकाळी 6 वाजल्यापासून भरला जातो. हा तो संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतो. आपण आज उशिरा आलो कारण आता आपण इथं आलो तिथं आता फक्त उल्लक शिरलेला माल आहे, कारण जो सकाळी जो अस्सल माल असतो तो सर्व सकाळी निघून जातो. त्याच्या छोटे मोठे दुकानाचे व्यापारी येतात, तर इकडचे स्थानिक रहिवासी पण येतात, जे महिनाभराचा माल बाजार भरून ठेवतात. असं म्हणजे आठवडा बाजार म्हणून एक फेमस आहे गुहागरचा तळा, शृंगार तळीला इथे
तर आता उरले सुरलेल्या जे सामानाची एक प्रकारे लूट आम्ही करत आहोत.
करतात भेटतात घेतात.
जे आमच्या नशिबात जे काय मिळेल ते आम्ही सगळंच घेतोय.
तर संध्याकाळची सोय चाललेली आहे आमची. संध्याकाळच्या मेनू मध्ये आम्ही काय गवार बनवणार आहोत का फ्लावर बनवणार आहोत?
सो काय डिसाईड केलंय संध्याकाळच्या मेन्यू मध्ये काय आहे?
संध्याकाळसाठी आम्ही विचार करतोय फ्लावर बटाटा बनवावा, सोबत थोडी मेथी पण घेतलेली आहे, पालेभाजी. तर आमचा संध्याकाळचा व्हेज आहे मेनू. उद्यासाठी आम्ही नॉनव्हेज बनवणार आहोत. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला सांगू नॉनव्हेजमध्ये आम्ही कोणती डिश बनवणार आहोत.
सध्या आमचा अजून काही मेनू फायनल झाला नाही, या फक्त असंच बोलतोय. आता ताटामध्ये जेव्हा येईल तेव्हा कळेल की एक्झॅक्टली आम्ही काय बनवणार आहोत.
आम्ही जे बोलतो तेच करतो.
खूप महत्वाची वस्तू विकत घेत आहे, खूप महागडी, अत्यंत जीवनावश्यक वस्तू आहे ही. ही मामीच्या जीवनात खूप महत्वाची वस्तू आणि गरजेची आहे. कुठून कुठून मामी शोधते. मामीने आज
काय घेतलंस मामी दाखव.
खूप साऱ्या परिश्रमानंतर चहासाठी आम्ही विश्रांती घेत आहोत थोडीशी, कारण का खूप काउंटरवरती आम्ही फिरलो आणि दुकानदारांचे वाकडे तिकडे चेहरे सामोरे जात आणि लपत छपत मार्केटमधून निघत आम्ही चहावाल्याची टपरी शोधली आहे. तर आता आम्ही चहावाल्या इकडे आलोय. देव करो इकडे तरी भावताव न करता चुपचाप चाय पिवावी ही इच्छा, आणि तेच झालेलं आहे.
निघून गेले.
चायवाल्याकडून पलटी.
स्पेशल चहा पाहिजे, स्पेशल.
स्पेशल गुहागरमध्ये चाय स्पेशल शोधतात, काय नाही नखरे करतात. त्यांना प्रत्येक काउंटरवरून पळायची सवय लागलेली आहे. आता या स्पेशलच्या चक्करमध्ये चहा सुद्धा मिळणार नाही असं वाटतं.
हा, आपल्याला असंच घरी जावं लागणार आहे.
Yes, definitely we have to go.
आपल्याला चहा भेटणार आहे की नाही?
चहा आत्ताच भेटणार, पण आम्हाला स्पेशल चहा पाहिजे.
आता ही स्पेशल चहा एकदम कडक चहा, कडक चहा.
म्हणजे स्पेशल आता कुठल्या कोणाच्या दुधाची, कोणाच्या दुधाची?
आता आपण बघूया.
गावच्या गायची.
घरच्या गाईची हवी आहे आणि पाळलेली गाय हवी आहे आणि सफेद गाय हवी बहुतेक.
शेवटी मामा त्याच दुकानात थांबला आणि आता आपण काहीतरी खाणार आहोत. आपण बोललोय भजीपाव, बघूया कशात भजीपाव इथले.
ए बेटा, ये
मामा फायनली तू काहीतरी खायला घेतलंस.
तुला भजी पाव ना?
हा
हा, ए, अर्जुन तुला एक वडापाव दोघं तुम्ही खाल्ला तर.
घ्या ना.
नाही, मला नको. ए, शाबास, वडापाव. दोन भजी पाव द्या.
आधी नाही म्हणते, नंतर विचारते चटणी नाही काय.
तू भजीपाव खात होतीस ना? आला नाही.
नीलू, कसा आहे वडापाव? सुंदर आहे. तुला आवडतो वडापाव इकडचा?
विनोद, ए विनोद, भजी पाव गरम नाही, भजी गरम नाही.
ओके, हा बोल ना. ते काय काढतायत ना,
वडापाव कसा आहे सांग.
एकदम गरम गरम वडा आणि एकदम हवा खेळती, एक नंबर.
वडापाव घेतला कोणाला? वडापाव घेतला.
तू काही खाणार आहेस?
दिला तर खाईल ना.
तुझा?
No please, sorry.
ही थोडी हायजेनिक असल्या कारणाने वडापाव नाही खाती. ही चांगलं हायजेनिक आणि शुद्ध असेल तर खाते, म्हणजे खाजवत खाजवत वडापाव बनवला असेल तर खाते.
पोलीस तू काय घेतलेस?
अजून आलं नाही हातात, हातात आलं नाही.
हा ठीक आहे, मग छान आहे. You can have it.
गरम मिळाला तर मजा आली असते.
But not so bad. छानच आहे.
अजिबात नकोय मला.
खूप छान वडा, अप्रतिम.
काय
जिच्यासाठी एवढी खटपट केली आपण.
गुहागरची शृंगार तळूची अमृततुल्य आणि ह्याची चव अशी अप्रतिम आहे की तुम्ही जेव्हा पिता, त्याची बाईट मारता तर ते तोंडामध्ये एवढी स्मेल आणि पूर्ण विरघळून जाते.
पाव घेतेस काय? नको, ए नको म्हणतोय.
अप्रतिम चाट, अप्रतिम.